नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशान्वये मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, मनमाड उपविभाग पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली मनमाड शहर पोलीस निरीक्षक विजय करे यांच्या नेतृत्वात हा रूट मार्च घेण्यात आला. या रूट मार्चला मनमाड पोलीस ठाणे येथून सुरुवात करण्यात आली होती. शहरातील नगिना मस्जिद, एकात्मता चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, रेल्वे स्टेशन रोड मार्ग, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नेहरू भवन, आठवडी बाजार, हसवणी चौक या मनमाड शहरातील विविध चौकातून मार्गस्थ होऊन विवेकानंद नगर येथे या रूट मार्चची समारोह सांगता करण्यात आली. Rapid Action Force या रूट मार्चला यशस्वी करण्यासाठी पोलीस हवालदार संदीप झालटे, पंकज देवकाते, अजित कुमार, प्रकाश जाधव, अमरसिंग, हेमंत ढसाळ, मनमाड शहर पोलीस स्टेशन आदींनी परिश्रम घेतले होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव तालुका प्रतिनिधी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.